अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
मावशी, तुमची काय मागणी?
आमचं काय नाही बा, फक्त वाघ नाही नजर पडला पाहिजे. वाघ नजर पडला का मग मंत्री ना आम्ही आम्ही पिसाळलेले आहो. आता काय खरं नाही राहिलं. आणि मायावाली पोर आहे का तिथं जंगलातच आहे राहायला इकडे पिंपरखेडला. ते तिकडं तिकडं तिचं घर तिथं ती रोज रोज ती पार रोज वाघ.
त्या दिवशी बोलत होती ती त्यांची मुलगी आहे जयश्री बोंबे.
आता मी तिथं जर मुक्कामाला आले ना तर ती असं वाघ खुशाला आम्ही बाहेरून बघतो. पण मी घाबरते तिला, म्हणते अगं ते नको कुत्री सोडू. ती म्हणते नाही बाई, कुत्र्याचं जीवन आहे कुत्र्याचं. तिनं दोन कुत्री वाचवल्यात बघा. एक दिवस फाक त्याला मुक्कामाला होती, ते म्हातारा म्हातारीनं काही हे नाही. त्यांनी ते एक कुत्रा ती मला फोन करून सांगितलं का माई डॉली नेली. अक्षरशः मी रडे, स्वतः रडे. डॉली एवढी म्हणजे माणसं दोन दोन माणसाला नाही जपती, एवढं कुत्र्यांना जपत्या. तुमचे वाघ वरून उडी मारून नाही ते वाघ कुत्री खात्यात. मग आम्ही काय करायचं, बाहेर जायचंच नाही का? हा हो, ते नजर नाही पडला पाहिजे बा.
तुमच्या मुलीचं नाव काय?
जय श्री गणेश बोंबे.
त्यांची काय ओळख आहे?
हा
मुलीची ओळख काय आहे? त्या दिवशी आंदोलन केलं ती मुलगी का?
ओळख, हा हा ती मुलगीच आहे माई. अहो मुलगी माई मला बीपीच आहे ना. बायांका फोन आपल्याला काय फोन लावता येत नाही, आपण शिक्षण नाही माव, काय पुरीचं शिक्षण आहे खरंच आहे. बायांच्या हातात मोबाईल. आणि मी बायांना म्हणलं मोबाईल इकडे द्या. म्हणले काय झालं? मला फार इथं मा आवाज खसला फार. तिला एक मुलगा आणि एक मुलगी. मी म्हणलं आता काय करावं? बाय म्हणले काय झालं अक्का तू रडाय का लागली? म्हणलं मायाच पुरीचा आवाज आहे. बघा ते बाय म्हणते आहे का तुम्ही? मला रडायची. मी म्हणलं हा माहीत पोर आहे. ते म्हणले शर्ट आहे का? म्हणलं असन. म्हणले कामाला जाते का? म्हणलं गेली असन सावडीनं. आणि तुम्हाला काय ओळखलं नाही. पण मी घरी आले, माझ्या पोराला म्हणलं फोन लावून दे पाहिला. मला फोन लावला पण ते इकडे गडबडीवर त्यांनी फोन नाही उचलला. संध्याकाळचं म्हणले अक्का मावाच आवाज होता. आणि मग सकाळचं ते मला शेजारी पाजारी म्हणायला लागली त्या पोरी जवळची होती का? हा म्हणलं त्यांच्याच बाबतीतली होती, म्हणजे तिच्या जावची पोर होती. फक्त एवढं सांगितलं. आणि मग फोनवर सांगितलं, म्हणले आज आंदोलन आंदोलन आहे अक्का, दोन वाजता इथं हजर होय. पण आम्ही एकूण पोरण आम्ही आलो, आमच्या गाड्या तिकडच बंद. मी फार म्हणला राव, मला हाणाय बसल्यात. मला म्हणला का तू पुढं जा, मी इकून गाडी लावतो आणि मी येतो, तुला नाही कुणी आणणार. मग मला येऊन दिलं इथून माणसाने. मी आले तर माग तो आवाज बस येतोय, पण घुसावा कसं माणसाच्या, पण नाही मला आवडलं. मी माणसं माग सारून घुसले पुढं. पण अक्षरशः मी राहिलेली इथं.
काय तुमची मागणी काय?
मागणी काय नाही, फक्त आमचं काय नाही मागणी, फक्त वाघ इथून जाऊ द्या. माव दुसरं काय म्हणणं नाही. फार ह्या आसपास गावात वाघ नजरच पडणार नाही पाहिजे. नाही तर आता तरी आता काय होईन आणि काय नाही सांगता नाही येणार.
दिसला तरी त्याला मारण्याची परवानगी.
हा.
आणि तुम्हीच देते बंदुक बिंदुक, ते तुम्हीच द्या आम्हाला, तुम्हाला नाही, तुमचे मंत्री नाही मारते त्यांना, आम्ही मारितो, आम्ही काय नाही, आम्ही मेल. अक्षरशः त्या दिवशी मला मोटर बंद करायला जायचं होतं, पोराला पुढं गाडी चालायला लावली, माझ्या हातात कोयता, म्हणलं अक्का वाघ आले काय करीन कोयता. सुनबाई म्हणली एक काम करा आई कोयता राहू द्या, म्हणलं मी मरत पण वाघाव एक ठोका टाकणार. ते हे आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी मागं एक बॅटरी सुद्धा होती, पुढं गाडीचा उजेड मागं बॅटरीचा उजेड, म्हणलं एक कवाय ना पण ठोका मी वाघाव टाकणार, मेले तरी चालेल. काय करायचं मोटरी बंद करायला, पुढं काय पाऊस आला रातचं जावं नाही लागत का? हा आणि काय तुम्ही मंत्री अहो हे खरंच या वाघापासून तुमचा काय फायदा आहे? जाऊन द्या बरं, तुमचा फायदा काय बरं?
फायदाच काय अहो त्याचा?
हा आणि मग काला वाघ लागा द्या?
मग जेवढं लागत तेवढंच त्यांनी पाळावा आणि बाकीचं तिकडं मारायचं परमिशन द्या.
हा अहो आमच्या फाकट्यात वाघीन येली, वाघीन येली आमच्या फाकट्यात, विचार आहे बघा, मा मागली माणसं आमचीच गावची. हा अशी पुढं वाघ चालवतोय, मागं पिल्ल चालत यात. एक दिवस मी कामावून सुटले मधून आले, बाई जाऊ म्हणते अक्को इकडे येऊ नको, म्हणलं काय वाघ, मी रिटर्न डांबरीला परत. एवढाली एवढाली मका आहे ना जातच नाही पुढं. हा बोला मला नाही वाघ नाही नजर पडत काय ना, आपण लय पिसाळलेलं वाघाला.
आमची सरकारकडे एकच मागणी आहे, ते वाघ तुमचे घेऊन जा किंवा मग मारायचं परमिशन द्या. खेड, आंबेगाव, शिरूर तालुक्यात, जुन्नर तालुक्यात भरपूर वाघ झालेले आहेत, ते तुमचे तुम्ही घेऊन जा किंवा मारायचं परमिशन द्या. आमदार आणि खासदार या दोन्ही नाही सांगणार एका केंद्रात तुम्ही भांडून इथले वाघ घेऊन जा.
शिवण्यासारख्या लहान मुलीला न्याय मिळवून दिलाच पाहिजे. वाघांचा बंदोबस्त करावा किंवा वाघ मारण्याची परमिशन द्यावी.
शिवण्याला न्याय भेटलाच पाहिजे.
तुझी काय मागणी? तुमची काय मागणी?
मी ग्रामस्थ या नात्याने बोलू इच्छितो की शिवन्या शैलेश बोंबे पिंपरखेड यांचा बिबट्याच्या हल्ल्यात करुण अंत झालेला आहे. आ, त- त्यामुळे दुःखित अंतकरणाने सर्व परिसर इथे जमलेला आहे आणि मी पिंपरी कावळ ग्रामस्थ या नात्याने बोलतो की शिरूर, आंबेगाव, जुन्नर, खेड या चारही तालुक्यामध्ये जास्त बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यामुळं शासनाने याची काळजी घेऊन त्वरित बिबट्या स- पकडून नेऊन अ, समाजाला संरक्षित करावे अशी मी शासनाकडे मागणी करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.